बाय जलपरी. मा रात्र झाली वा आता. झाली काऊन वा?
झाली ना वर तुका अंधार दिसताय, लाईट दिसताय.
हो, जाऊ का मग?
तुझा निसता चालू चालू जाऊ जाऊ बाई, थकलीस का काय व तू? नुसती जाऊ का जाऊ का जाऊ काच म्हणते.
अव जलपरी पाशी जाऊन मा ते जलपरी चालली पाय
जलपर हो बाई, जाताय ते पाय ते पाय ते
दिसते ना. आपण पण जाऊ ना.
हो चल मग आपण जाऊ लवकर.
चाल मग, थंडी लागली बाई.
चाल ना, निघ ना लवकर. नाही तू समोर मागे होते.
हा समोर हो की
हो ना.
एक काम करू, गाडीने जाऊ आपण.
हॅलो हॅलो हॅलो, याचा आवाज वाढवून सेट करून ठेव दादा चांगला. हॅलो माय बाबा, शांत ठेवा, कार्यक्रमाला भरपूर मजा येणार आहे. Hello hello
हो वा ए सोना, आपण गाडीने जाऊ माहित आहे का?
हा
त्या बाबाजीला गाडीची चाबी मागू, चाबी. हो तो काय चाबी देतो म्हणते गाडीची.
hello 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 hello.
मा तो चष्मेवाला बाबाजी नाही का? हो गाडीची चाबी देतो म्हणते, दोघे फिरायला जा म्हणते.
गाडीने जाऊ म्हणतायस का?
अव गाडी ना,
गाडीने जाऊ म्हणताय?
हो
चाल ना मग.
चाबी देतो म्हणते, चाबी आणली का?
चाल दे चष्मा.
सन्मान्य अजयजी खंडाईत सुमान शाखेचे शाहीर मुक्काम बेर्डीवाले यांच्याकडून एकशे एकावन्न रुपयाची भेट मिळालेली आहे. मी आणि माझी पार्टी आभारी आहे. धन्यवाद, खूप खूप आभार आहे मनापासून तनापासून. दादा थोडसा साऊंड वाढव बा आणि पिक्चर आता चालू करतो. थांब. हॅलो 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 मेरे बापा चिट्टी माय बाप हो, क्या बात है, वाह. जमलं का? अंधारा अंधारा खेपी जमलं? थोडं बहुत बाकी असेल तर मी करून देतो काम. हा बिलकुल बिलकुल, शांतता ठेवा. आ आ
क्या बात है,
तू म्हणते होय ब्रह्माचा लल्ला, तर मी म्हणते होय म्हणते लाली.
बाप रे,
मग तू होय लाली तर तुला कामात तेड केली
हो
तू होय लाली तर तुला हातोरी का तेड केली आणि तू का तेड करशील? ए पा माय बापा हो, तुमच्या चरणावर माझा डोका आहे. मी शिवानी बाई शाहीर साहेब साहेबा शाहीर साहेबाशिवाय दुसरा शब्द वापरला नाही. तुम्ही साक्षी आहात. आणि बोललो जरी असेल तर मी गाण्यात बोललो, जे काही बोला तर शिरात बोललो. ए बैताड्या
बाप रे,
बह्याळ बिलने भूताचे चोलणे,
ओके मा,
किती वेळा समजावू तुले का शायरी मला त्याची चीड नाही येत, मला चिडियाचीच येते. तुले का बोलायचे? तू शेरामध्ये बोल ना, तू गाण्यामध्ये बोल ना, बरोबर आहे का नाही जी? नाही मला सांगा, ह्या शायरीचा व्यासपीठ आहे. हो मी एक काम कर, मी त्यापेक्षा लहान आहो ना, तर आता बैताड्या म्हणला समोरच्या फेराले बे म्हणलं, त्याच्या समोर फेराला साल्या म्हणून टाकतो.
ओके गे बाप्पा,
तू चोंगल मिठ्ठू समजून राहिली का?
नाही नाही, तू चोंगल मिठ्ठू समजून राहिली का? तुमच्या चरणावर डोका मी म्हटलं का नाही होजी शिवानी बाईचा शब्द तरी काढला दुसरा नाही काढला का? म्हणजे तू एवढा हलक्यात घेऊन राहिली का? नाही, एवढ्या हलक्यात घेऊन राहिली का तू? ये बरं इकडं, मग तुला सांगतो कसं राहते तर.
हो
बैताड्या भाषा पा. अरे जरी मी तुझ्यापेक्षा लहान पण तुझ्यासोबत सामना करायला स्टेजवरती दोन्ही बराबरीचे आपण,
हो ना.
मान्य आहे? अरे सूर्या सांगा, हे कोटची भाषा होय आणि ह्या कोटचा भंडारा होय, हा भंडारा होय का?
हा बाप
अरे अरे माय बापू हो, काय बोलावजी. जेव्हा समोरच्या व्यक्ती मला बे म्हणा तर मी त्याला का म्हण याची अपेक्षा पाहिजे माणसाने, पाहिजे का ना पाहिजे जी?
हो
ए बैताड्या
बाप रे.
वा. आणि हे वय शेखर बाबूची लाली, पाहून घ्या शेखर बाबूची लाली.
हम्म
ह बोललोच तर तुले, मग होते कसं, मग येते गोष्ट झगड्याची, मग इंजन लवकर गरम होते. ह तू म्हणते ट्रॅक्टर रोटावेटर आहे, सीधा असं पलटत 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 मारते. पा माझ्या गाण्याचा भावार्थ पा, मी गाणं शेर म्हटला, मी म्हटलं वयाला जरी लहान आपण दाव्याने सांगतो, एक वेळा जरी नागरावर झालो उभा तर चिखला केल्याशिवाय सोडत नाही. अज्ञानाच्या शेतीमध्ये म्हटलं माझ्या ज्ञानाचा नागर आहे म्हटलं. मतलब बाईचे तोड, बाईचं उत्तर पा कसं आहे गाण्याले, तुले पंधरा हजार रुपये दिले म्हणते मी ना, मी म्हणतो अज्ञानाच्या शेतीमध्ये माझ्या ज्ञानाचा नांगर आहे.
कसे? बापरे.
बाई म्हणते तुले पंधरा हजार रुपये दिले, मग ह्या आला तर याचा काम नाही झाला तर हाताने म्हणते नागूर काचकूच काचकूच म्हणून टाकीन.
अरे रे.
ह्या वायतुऱ्या नागराने हात हात लावतेस का तू? हा वायतुऱ्या हाताले म्हणजे काही बी जे आलं तोंडामध्ये ते बोललं. तर काय वाङ्मय आहे तुमच्या शायरीचं बापा. आज हे दोन्ही पोरं.